bacchu kadu यांचं अन्नत्याग आंदोलन स्थगित. उदय सामंतांच्या आश्वासनानंतर उपोषण मागे. दोन ऑक्टोबरपर्यंत कर्जमाफीची तारीख जाहीर करा, अन्यथा मंत्रालयात घुसण्याचा इशारा. पुण्यात अजित पवारांच्या कार्यक्रमात गोंधळ. कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार कार्यकर्ते आक्रमक, कार्यकर्त्यांची पोलिसांकडून धरपकड. शेतकऱ्यांच्या प्रश्नांची आम्हालाही जाण, मात्र चर्चेतून मार्ग दिसत असतो. गोंधळानंतर अजित पवारांची प्रतिक्रिया. कडूंच्या मागण्यांचं समर्थन करत असल्याची दादा भुसेंची भूमिका. फडणवीस भाजप शिंदे हे महाराष्ट्राचे दुश्मन आणि महाराष्ट्राच्या दुश्मनांशी संपर्क ही महाराष्ट्राची प्रतारणा. राज फडणवीस भेटीच्या प्रश्नावर संजय राऊत कडाडले. मनसेच्या कार्यक्रमात ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकरांची हजेरी. राज ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमात देशपांडे पेडणेकर एकत्र, चर्चांना उधाण. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा सत्तावन्नावा वाढदिवस. मुख्यमंत्री फडणवीसांकडून राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा, शिंदेंकडूनही अभिष्टचिंतन. दोन दिवसात मेट्रो परिसरातला राडारोडा काढा, नाहीतर अधिकाऱ्यांना दंड. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मेट्रोच्या अधिकाऱ्यांना खडसावलं. मेट्रोच्या राड्यारोड्यामुळे वाहतूक कोंडीची तक्रार. नाशिकच्या वाहतूक कोंडीवरून छगन भुजबळ अधिकाऱ्यांवर संतापले. अधिकाऱ्यांनी कामं केली नाही तर रस्त्यावर उतरण्याचा इशारा. पाहणीवेळी गैरहजर अधिकाऱ्यांनाही सुनावलं. पुणे जिल्ह्यात पावसाचं थैमान. संत ज्ञानेश्वरांची पालखी मार्गावरच्या दिवेघाटाची पावसामुळे दुरावस्था. मुसळधार पावसामुळे रस्त्यावर चिखलाचं साम्राज्य. आषाढी वारीच्या दिंड्यांना यंदाही वीस वीस हजार रुपये मिळणार. निधीची तरतूद केल्याची उपमुख्यमंत्री अजित पवारांची माहिती. उल्हासनगरमध्ये डॉक्टरांनी जिवंत रुग्णाला मृत ठरवलं. अंत्यसंस्काराच्या तयारीवेळी रुग्ण जिवंत असल्याचं समोर, डॉक्टरांनी आधीच मृत्यूपत्र दिल्याचं उघड. अहमदाबाद अपघाताबाबत केंद्र सरकारकडून बहुशाखीय चौकशी. तीन महिन्यात चौकशी समिती अहवाल सोपवणार. अर्धा डझनहून अधिक यंत्रणा प्रत्यक्ष फील्डवर.
दक्षिण आफ्रिका वर्ल्ड टेस्ट चॅम्पियन होण्याच्या मार्गावर. कांगारूंनी दिलेल्या दोनशे ब्याऐंशी धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिका आता अवघ्या काही धावा दूर. कर्णधार बौमा, शतकवीर एडन मार्करमची झुंजार खेळी.